नमस्कार मंडळी, tips for life Ashwini Patil ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर खूप छान छान असे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याचप्रमाणे आज तुम्हाला मी खास चेहऱ्यासाठी स्क्रब कसं बनवायचं, म्हणजेच आपण आज चेहऱ्यासाठी एक पॅक बनवणार. अगदी घरगुती उपाय, ज्या लोकांचं 30 आणि 40 नंतर बऱ्याचशा चेहऱ्यावर डाग राहतात, म्हणजे काही पिंपल्स वगैरे फोडतात त्यावेळेस बरेच डाग वगैरे राहतात आणि काळे डाग असतात, आणि त्या काळे डागासाठी आज आपण उपाय करणार आहोत. अगदी सोपा आणि साधा उपाय आहे आणि त्यामुळे अगदी चेहरा आहे ना तो अगदी तजेलवान आणि चेहरा आपला उजळतो आणि गोरा दिसतो आणि बरेचसे काळे डागही निघून जातात. त्याचप्रमाणे ज्या लोकांचं वांग असेल त्याच्यासाठी पण हा उपाय आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये आपल्याला इथे अर्धा टेबलस्पून इतकं आपल्याला तूप घालायचं आहे. आता इथे मी पॅन घेतलेला आहे. जास्तीत जास्त आपल्याला पॅन किंवा स्टीलचं भांड्याचाच वापर करायचा आहे, बाकीचं कुठलंही भांडं इथे वापरायचं नाही. तुम्ही ॲल्युमिनियम वगैरे असेल तर ते वापरू नका. आता हे थोडंसं तूप आहे, हे पातळ करून घ्यायचं. आता इथे जे मी तूप घेतलं ते गाईचं घेतलं, तुमच्याकडे गाईचं नसेल तर म्हैशीचं घेतलं तरी सुद्धा चालेल. आता इथे आपल्याला एक छोटा वाटी भरून मसूर डाळ घालायची आहे. मसूर डाळ म्हटलं तर सगळ्यांकडे असते. आता ही डाळ आहे ही तुपामध्ये मस्त अशी भाजून घ्यायची, म्हणजे आपल्याला खमंग अशी ही भाजून घ्यायची आहे. आता ही तुपाचं प्रमाण आहे थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, त्याच्यामुळे ही खमंग भाजेपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची. आता मसूर डाळ म्हटली ना तर भरपूर अशी ही गुणधर्म असलेली औषधी, त्याचप्रमाणे भरपूर असे ह्याच्यामध्ये प्रथिने असतात, त्याच्यापासून आज आपण क्रीम बनवतोय. आणि क्रीम आहे ना ही खूप उपयुक्त आणि सगळ्यांना म्हणजे ही सगळ्यांना सूट होते, कुठलीही साईड इफेक्ट वगैरे नाही आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ही क्रीम करून बघा. म्हणजे आज आपण स्क्रब बनवणार आहोत आणि हे स्क्रब आहे ना सगळ्यांसाठी सूट होतं आणि चेहरा देखील खूप तजेलवान दिसतो. आता मस्त अशी मी ही खमंग अशी मसुरीची डाळ आहे ही तुपावर परतवून घेतली आहे आणि थोडासा असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. म्हणजे घरभर असायचा ना सुवास सुटतो इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता इथे ना मी एक वाटीचं प्रमाण घेतलं आहे, कारण मी काय करते जवळजवळ ना फ्रेश बनवते, कारण आपल्याकडे मसूर डाळ तर असतेच, जास्त बनवून ठेवायची नाही, जेवढं फ्रेश बनवेल तेवढंच चांगलं. त्याच्यामुळे मी एक वाटीचंच प्रमाण घेतलेलं आहे. आता ही खमंग अशी मी डाळ आहे ही भाजून घेतली, याचा सुवास आहे ना खूप सुंदर येतोय. आता आपण गॅस बंद करायचा आणि ही डाळ आहे ना ही पूर्ण थंड करून घ्यायची आणि थंड केल्यानंतर आपल्याला ही मिक्सरला दळून घ्यायची. मसूर डाळ आहे ही पूर्ण मी थंड करून घेतली आहे. आणि सर्वात महत्त्वाची टीप आहे की मिक्सरचं भांडं. आता मिक्सरचं भांडं जे आपण घेतलं आहे ना ते स्वच्छ धुवून पुसून कोरडं करून घ्यायचं आहे. फॅनवर सुकवलं तरीसुद्धा चालेल, पण आपण वाटण बनवतो त्यामुळे मिरची बिरची नसावी, म्हणजे तिखट पण असेल तर आपल्या चेहऱ्याला हा पॅक लावायचा आहे आणि उगाच झुमला नाही पाहिजे, म्हणून ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. आता ही सर्व डाळ आहे ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि बारीक अशी आपण याची पावडर बनवून घेऊया.
मिक्सरमध्ये मी ही पावडर बनवून घेतली आहे. बघू शकता इतकी बारीक अशी आपण ही पावडर केलेली आहे. थोडंसं असं तुम्हाला आपण जसं तांदळाचं पीठ कसं जाडसर दळतो त्याच पद्धतीने ही दळली जाते, इतकी जाडसर. आणि आपल्याला स्क्रब करायचं आहे. आता ही सर्व डाळ आहे ना, ही एका आपण डिशमध्ये ही पावडर काढून घेऊया. ही पावडर काढून घेतली आहे. ही पावडर आहे ना महिना 2 महिने आरामशीर टिकून राहतात, बिलकुल खराब देखील होत नाही. मी एका डब्यामध्ये ही काढून घेते, कारण जेव्हा जेव्हा मला लागते तेव्हा मी वापरत असते. म्हणजे जास्त करून ह्याचा वापर आपण कधी करायचा तो पण तुम्हाला मी सांगते. आता हे सर्वप्रथम ही सर्व आपण डब्यामध्ये भरून घेऊया, कारण जेव्हा लागेल तेव्हा मी फ्रेश बनवत असते. आता मी एवढी ही थोडीशी एक पाव चमचा अशी ही डाळीचं पीठ घेतलं आहे ह्याच प्लेटमध्ये. आता या डिशमध्ये मी जवळजवळ 1 टेबलस्पून इतकं पीठ घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कच्चं दूध. आता इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही जे तुमच्या घरामध्ये उपलब्ध दूध असेल, म्हशीचं गाईचं, ते तुम्ही घेऊ शकता. आता हे थोडंसं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे स्क्रब आहे मस्त असं रेडी होते. इथे ना दूध घातल्यानंतर मस्त असं मिक्स करून घेतलं. तर हे स्क्रब आहे म्हणजेच पॅकसुद्धा म्हणायला रेडी झालेला आहे. आता हा लावायचा कसा, तर रात्रीच्या वेळेस अगदी आपलं काम वगैरे आटपलं की निवांत आपला चेहरा आहे हा स्वच्छ धुवायचा, सुका करायचा म्हणजे कोरडा करून घ्यायचा. त्यानंतर थोडासा बोटाच्या साहाय्याने हे सर्व स्क्रब आहे हे चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे. म्हणजे हा पॅक आहे हा आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि 10 मिनटं हा असाच ठेवून द्यायचा. त्यानंतर 10 मिनिटानंतर हा थोडासा असा ओलसरच असतो किंवा ओलसर नसला तर तुम्ही थोडंसं पुन्हा इथे दुधाचा वापर करू शकता. हाताला दूध घ्यायचं आणि त्यानंतर असं आपण काय करायचं, चेहऱ्याला पुन्हा असा स्क्रब करायचं. स्क्रब म्हटलं तर हे बघा अशा पद्धतीने मी जसं करते त्याच पद्धतीने असं गोल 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 असं चेहऱ्याला सर्व बोटाच्या साहाय्याने असं फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता मी फिरवते तसंच. आणि स्क्रब करताना सर्वात महत्त्वाची टीप आहे की थोडंसं आपल्याला असं थोडं घासायचं आहे, म्हणजे असं असं घासून घासून थोडंसं असं जिकडे जिकडे तुमचे डार्क्स असतील तेवढे सर्व त्या चेहऱ्याला असे घासून घ्यायचं आहे आणि असं स्क्रब करून घ्यायचं. आणि स्क्रब केल्यानंतर पूर्ण चेहऱ्याला स्क्रब करायचं. बघा चेहरा तुमचा गोरा दिसतो. असं तुम्ही हा ना जवळजवळ 1 महिना पूर्ण करा. 1 महिन्यानंतर तुम्हाला नक्कीच रिझल्ट ह्याचा चांगला मिळेल. कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे आणि हे घरगुती असा हा उपाय आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि त्यानंतर हा हात आहे म्हणजे जो आपला चेहरा आहे हा स्वच्छ धुवून घ्यायचा. पूर्ण चेहरा स्वच्छ धुतल्यानंतर काय करायचं आहे, तर आपल्याला पूर्ण नॅपकिनने पुसून घ्यायचा. त्याचप्रमाणे माझ्याकडे इथे ॲलोवेरा जेल आहे जे मी वापरते, तर ते जेल घ्यायचं आणि पुन्हा तिथे व्यवस्थित असं हाताला, आता मी हाताला तुम्हाला दाखवते, चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे, पूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि रात्री आपल्याला पुन्हा हा चेहरा काही धुवायचा वगैरे नाही आहे, असं झोपलात तरीसुद्धा चालेल. आता तुमच्याकडे जिथे ॲलोवेरा जेल नसेल तर तुम्ही काय करायचं, तुमच्याकडे राईचं तेल असेल, जर का ते तुम्हाला सूट होत असेल तर राईचा तेलाचा वापर करा. थोडंसं 2-3 थेंब घ्या, हाताला चोळा, हातावर चोळून घ्या आणि नंतर ते चेहऱ्याला लावून घ्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ तोंड धुतलं तरीसुद्धा चालेल.
मसुरीच्या डाळीचा स्क्रब कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अगदी सोपा आहे आणि याचा रिझल्ट खूप चांगला आहे, काही साईड इफेक्ट वगैरे नाही. एक महिना हा तुम्ही याचा उपाय करा. हा फक्त आपल्याला रात्री करायचा आहे. त्याचप्रमाणे मी आंघोळीच्या अगोदर सकाळच्या वेळेस एक आणखी मी तुम्हाला पॅक कसा बनवायचा म्हणजे स्क्रब कसं बनवायचं तो नेक्स्ट टाइम तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर हा एक महिना यूज करा आणि त्यानंतर मला कमेंट करा की ह्याचा उपाय तुम्हाला कसा वाटला तो. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय.